हॅलो एव्हरीवन, माझं नाव ऐश्वर्या, तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण एक नवीन जाहिरात घेऊन आलो आहोत. आपण पूर्ण जाहिरात, संपूर्ण जाहिरात आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मिरा-भाईंदर महानगरपालिकेच्या अंतर्गत ही जाहिरात आलेली आहे. बऱ्यापैकी मोठी जाहिरात आहे, भरपूर पद आहेत, बऱ्याच ठिकाणी भरपूर वॅकन्सी आहेत. तर ही जाहिरात आपण संपूर्ण बघून घेऊया. हिची पब्लिश दिनांक दिलेली आहे इथे 21/8/2025ला ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकूण पदे किती असणार आहेत सगळं आपण डिटेलमध्ये बघूया. तर सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओला. मिरा-भाईंदर महानगरपालिका. चला तर मग बघूया. इथे भरपूर पदे आहेत. इथे मी तुम्हाला सांगते एकूण किती पदे आहेत. एकूण 358 पदे, म्हणजे बऱ्यापैकी पदे आहेत. तर इथे वेगवेगळ्या म्हणजे टेक्निकलसाठी, नॉन टेक्निकल लोकांसाठी, एक्सपिरियन्ससाठी, अशा प्रत्येकांसाठी ही जाहिरात आलेली आहे. बरेचसे वैद्यकीय पद देखील आहेत काही, तर सगळ्यांसाठी आहेत जागा इथे. तर आपण डिटेलमध्ये बघूया. जसं तुम्ही दिसत आहे तुम्हाला स्क्रीनवर बघा, कनिष्ठ अभियंता स्थापत्यकरिता एकूण 27 जागा आहे. वेतन श्रेणी दिलेली आहे. कनिष्ठ अभियंता मेकॅनिकलसाठी एकूण 2 जागा आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युतकरिता 1 जागा आहे. लिपिक टंकलेखनाकरिता 3 जागा आहे. टंकलेखकरिता 3 जागा. सर्वेक्षकसाठी एकूण 2 जागा आहेत. नळ कामगार म्हणजेच प्लंबरसाठी एकूण 2 जागा आहेत. फिटरसाठी एकूण 1 जागा आहे. मिस्त्रीसाठी 2 जागा आहेत. पंप चालकसाठी 7 जागा आहेत. अनुरेखकसाठी 1 जागा आहे. वीजतंत्री म्हणजे इलेक्ट्रिशियनसाठी 1 जागा आहे. कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर संगणक प्रोग्रामरसाठी 1 जागा आहे. स्वच्छता निरीक्षकसाठी 5 जागा आहेत. चालक यंत्रचालकसाठी 6 जागा आहेत. सहाय्यक अग्निशामक केंद्र अधिकारीसाठी एकूण 6 जागा आहेत. अग्निशामक जे अग्निशामक आहेत त्यांच्यासाठी 241 जागा आहे. उद्यान अधीक्षकसाठी एकूण 3 जागा आहेत. लेखापालसाठी एकूण 5 जागा आहेत. डायलिसिस तंत्रज्ञासाठी एकूण 3 जागा आहे. बालवाडी शिक्षकासाठी देखील इथे 4 जागा दिलेल्या आहेत. परिचारिकासाठी एकूण 5 जागा आहेत. प्रसविकासाठी एकूण 12 जागा आहेत. औषधी निर्माता, औषधी निर्माण अधिकारीसाठी एकूण 5 जागा आहे. लेखापरीक्षकसाठी 1 जागा आहे. सहाय्यक विधी अधिकारीसाठी 2 जागा आहेत. तारतंत्री म्हणजे वायरमॅनसाठी इथे 1 जागा आहे आणि ग्रंथपालसाठी देखील 1 जागा आहे. अशी टोटल 358 पदांची ही मोठी भरती इथे आलेली आहे. इथे एक परीक्षेचं वेळपत्रक इथे दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणीची सुरुवात इथे 22/8/2025ला करण्यात आलेली आहे आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची अंतिम दिनांक जी की 12/9/2025 ही अतिशय महत्त्वाची तारीख आहे. या दिवसाच्या आतच तुम्हाला आपलं जे फॉर्म फिलिंग आहे ते पूर्णपणे कंप्लीट करायचं आहे. ह्या डेट तुम्ही नोट करून ठेवा आणि या डेटच्या आत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे.
वरील ज्या 358 पदाची भरती आहे, त्यातील ज्या पदासाठी तुम्ही इलिजिबल आहात, त्यातील कुठल्याही पदाला तुम्हाला 12/9/2025पर्यंत आपल्याला अप्लाय करायचं आहे. तर आपण सविस्तर माहिती बघू की कुठल्या पदासाठी किती वॅकन्सी आहेत, कुठल्या कॅटेगरीसाठी किती वॅकन्सी आलेल्या आहेत, याचं डिटेल आता आपण बघू. एक सुरुवातीचं जे पद आहे ते कनिष्ठ अभियंता स्थापत्यचं आहे, ज्यात एकूण 27 पदे आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इथे बघू शकता, प्रत्येक कॅटेगरीसाठी इथे जागा दिलेल्या आहेत. सर्वसाधारणसाठी 16 जागा आहेत आणि महिला आरक्षणाच्या अंतर्गत एकूण सगळ्या कॅटेगरींच्या महिलांना मोजलं तर एकूण 7 जागा आहेत. स्थापत्य अभियंत्याचं आपण बघितलं. नंतर आहे कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल, याकरिता 2 पदे आहेत. इथे खुल्यासाठी एक जागा आहे आणि अजसाठी एक जागा आहे, असं एकूण 2 पदांसाठीच ही जाहिरात आहे. कनिष्ठ अभियंता विद्युतकरिता एकच जागा आहे, जे की खुल्यासाठी आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर लिपिक टंकलेखकसाठी एकूण 3 पदे आहेत. स्क्रीनवर तुम्ही पूर्ण डिटेलमध्ये बघू शकता की कुठल्या कॅटेगरीसाठी जागा आहे. मी वारंवार तेच सांगत आहे की स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. व्हिडिओला पॉज करून तुम्ही हे व्हिडिओ थांबवून बघू शकता. सर्वेक्षकसाठी एकूण 2 पदे आहेत. पुढे तुम्ही बघू शकता, जो की प्लंबरचा पद आहे त्यासाठी 2 जागा आहेत. त्यानंतर आहे फिटरसाठी एक पद आहे, बघू शकता कुठल्या कॅटेगरीसाठी आहे. त्यानंतर मिस्त्रीसाठी 2 पदे आहेत. त्यानंतर पंप चालकसाठी एकूण 7 पदे आहेत. कॅटेगरी वाईज तुम्ही बघू शकता, वेतन श्रेणी देखील दिलेली आहे, बघू शकता जागा किती आहेत. अनुरेखकसाठी एकूण एक पद आहे. त्यानंतर वीजतंत्रीसाठी एकच पद आहे, तर बघू शकता, जो की खुल्याच्याच अंतर्गत येणार आहे. नंतर आहे कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर संगणक प्रोग्रामर, याकरिता फक्त एक पद आहे, बघू शकता. स्वच्छता निरीक्षकसाठी 5 पदे आहेत. त्यानंतर चालक यंत्रचालकसाठी एकूण 14 पदे आहेत. त्यानंतर सहाय्यक अग्निशामक केंद्र अधिकारीसाठी 6 पदे आहेत. त्यानंतर अग्निशामकसाठी 241 पदे आहेत. इथे बऱ्यापैकी जागा आहे. आणि आपण याची एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे ते पण बघूया. 241 पदांची म्हणजे मोठ्या प्रमाणात भरती आहे. उद्यान अधीक्षकसाठी एकूण 3 पदे आहेत. त्यानंतर लेखापालसाठी एकूण 5 पदे आहेत. त्यानंतर डायलिसिस तंत्रज्ञासाठी 3 पदे आहेत. त्यानंतर बालवाडी शिक्षिकेसाठी 4 पदे आहेत. तुम्ही बघू शकता कुठल्या कॅटेगरीसाठी जागा आहे. परिचारिकासाठी एकूण 5 पदे आहेत. प्रसविकासाठी एकूण 12 पदे आहेत. औषधी निर्माता, औषधी निर्माता अधिकारी याकरिता एकूण 5 पदे आहेत, इथे दिलेले आहेत. लेखापाल लेखापरीक्षकसाठी एकूण 1 पद आहे. परत तुम्ही सहाय्यक विधी अधिकारीसाठी एकूण 2 पदे आहेत. पुढचं बघूया. तारतंत्री म्हणजे वायरमॅनसाठी, ज्याच्यासाठी ITI qualification हवी असते, ज्याकरिता एक पद आहे आणि ग्रंथपालकसाठी एक पद आहे. अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण पदे आपण बघितलेलं आहोत. आता शैक्षणिक अर्हता इथे दिलेली आहे. काही पदांची आपण शैक्षणिक अर्हता बघूया, बाकी मी तुम्हाला PDFमध्ये तुम्ही बघू शकता.
जसं पहिलं पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, जो की गट कच्या अंतर्गत आहे, श्रेणी 3 अभियांत्रिकी सेवा. आणि शैक्षणिक पात्रता तुम्ही बघू शकता. स्थापत्य म्हणजे सिव्हिलच्या मुलांकरिता आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पदवी, नेमणुकीनंतर 3 वर्ष कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान असणे पण आवश्यक आहे. दुसरं जे पद आहे ते मेकॅनिकलसाठी आहे. मेकॅनिकलमध्ये ज्यांची इंजिनिअरिंग शाखेतील पदवी झालेली आहे त्यांना 3 वर्ष कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक. मराठी भाषेचे ज्ञान देखील इथे आवश्यक आहे. मग गट कसाठी जे विद्युतसाठी जे आपण बघू शकता 3 वर्षापर्यंत अंतर्गत व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. ठीक आहे. मराठी भाषेचे ज्ञान म्हणजे मराठीचा अभ्यासक्रम, मराठी तुम्हाला सब्जेक्ट असणं आवश्यक आहे आणि जे एक्झाम पण होईल त्यामध्ये पण मराठी देखील येईलच. लिपिक टंकलेखन अतिशय महत्त्वाचं पद इथे तुम्ही बघू शकता. श्रेणी 3 प्रशासकीय सेवा, सामान्य प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवीची इथे गरज आहे. मराठी टंकलेखनाची किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगमर्यादेची व इंग्रजीचे टंकलेखनाची किमान 40 शब्द प्रति मिनिट वेगमर्यादा, शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे. मराठी भाषेचे ज्ञान असणे इथे आवश्यक आहे. इथे क्लिअरली मेन्शन केलेलं आहे आणि हे महत्त्वाचं पद आहे लिपिक टंकलेखक. ठीक आहे. त्याच्यानंतर सर्वेक्षक, मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पदवी याची गरज आहे इथे. पुढे बघू शकता इथे देखील टायपिंगची स्पीड इथे दिलेली आहे. प्लंबरसाठी काय एज्युकेशन लागणार आहे, SSC लागणार आहे, 3 वर्षाचा अनुभव लागणार आहे, मराठी भाषेचं ज्ञान लागणार आहे इत्यादी इथे शैक्षणिक पात्रता इथे दिलेले आहेत. नंतर फिटरचे तुम्ही शैक्षणिक पात्रता बघू शकता. आठवं पद आहे मिस्त्री, त्याकरिता SSC लागणार आहे, 2 वर्षाचा अनुभव लागणार आहे. हे सगळे तुम्ही हे व्हिडिओ पॉज करून डिटेल शैक्षणिक पात्रता तुम्हाला इथे बघायची आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. नीट व्हिडिओ वाचूनच फॉर्म भरायचा आहे. भरपूर पद आहेत आणि त्या लागणारे शैक्षणिक पात्रता देखील इथे दिलेले आहेत. आपण काही पदाचे बघणार आहोत. वीजतंत्रीसाठी बघा तुम्ही SSC लागणार आहे, ITI लागणार आहे. त्यानंतर 2 वर्षाचा अनुभव देखील वीजतंत्रीला आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान देखील आवश्यक आहे. अशा प्रकारे बघा शैक्षणिक पात्रता काही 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 जे पद आहेत त्यांच्यासाठी बऱ्यापैकी शैक्षणिक पात्रता दिली आहे. शारीरिक पात्रता देखील दिलेली आहे. हाईट वगैरे या संदर्भात आवश्यक असलेल्या, जसं चालक यंत्रचालकसाठी इथे तुम्ही बघू शकता शारीरिक पात्रता देखील असणे आवश्यक आहे. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींना कन्सिडर करूनच फॉर्म भरायचा आहे. सहाय्यक अग्निशामकसाठी देखील तुम्ही बघू शकता. अधिकारीसाठी इथे शैक्षणिक पात्रता तर दिलेलीच आहे, अनुभवाची पण गरज आहे. सोबत तुम्हाला उंची आणि जे फिजिकल फिटनेस आहे त्याची देखील आवश्यकता आहे. जसं तुमची हाईट किती, 165 सेंटीमीटर उंची असं असणे तुम्हाला आवश्यक आहे. म्हणून शैक्षणिक पात्रता नीट वाचा. स्क्रीनवर तुम्हाला सगळ्या गोष्टी शेअर केल्या जात आहेत. तुम्ही व्हिडिओला पॉज करून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी बघू शकता. त्यानंतर सगळं दिलेलं आहे. इथे जे पद आहेत त्या सगळ्यांकरिता इथे शैक्षणिक पात्रता इथे दिलेली आहे, क्लिअरली मेन्शन केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, व्हिडिओला पॉज करून सगळ्या गोष्टी बघू शकता. बरेचसे पदं आहेत इथे. हां, आणि आता महत्त्वाचा विषय म्हणजे आता अशा प्रकारे आपण सगळ्या बघितले आहेत की शैक्षणिक पात्रता काय आहे. सगळ्यांनी डिटेल ते जाणून घ्यायचं आहे, त्यानंतरच फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. आपल्याला खूप घाई असते फॉर्म भरायची, पण आपण शैक्षणिक पात्रता नीट न वाचता आपण फॉर्म भरतो. पण इथे तशी चूक न करता सर्वप्रथम शैक्षणिक पात्रता, PDF जी जाहिरात आहे ती पूर्णपणे वाचून घ्यायची, नंतरच फॉर्म भरायला सुरुवात करायची. आता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर आलो आहोत, जे की आहे परीक्षा शुल्क. खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये लागणार आहेत आणि जे मागासवर्गीय अनाथ आहेत त्यांना 900 रुपये लागणार आहेत. माजी सैनिक जे असतील त्यांना शुल्क माफ राहील, इथे क्लिअरली मेन्शन केलेलं आहे. आणि जे परीक्षा शुल्क आहे ती नॉन रिफंडेबल असणार आहे. परीक्षा शुल्क रिटर्न होणार नाही. एकदा की तुम्ही फॉर्म सबमिट केलं तर परीक्षा शुल्क रिफंड होणार नाही. इथे क्लिअरली मेन्शन केलेलं असतं सगळ्या गोष्टी. म्हणून परीक्षेसाठी सर्वप्रथम आपली इलिजिबिलिटी, एज लिमिट सगळं चेक करायचं आणि त्यानंतरच फॉर्म भरायला सुरुवात करायची. चला, आपण आता महत्त्वाचा जो एक टॉपिक राहिला आहे आपला तो म्हणजे एज लिमिट. सर्व उमेदवार हे 18 वर्षाचे तर असावेत किमान, किमान वयोमर्यादाची बाबतीत बोलते मी. आणि आता पुढचं बघूया. खुल्या प्रवर्गातील 38ची एज लिमिट आहे. मागासवर्गीय व अनाथ उमेदवारांसाठी 43ची एज लिमिट आहे. प्रावीण्यप्राप्त खेळाडू कमाल वयोमर्यादा इथे दिलेली आहे 43ची. माजी सैनिकांसाठी जे एज लिमिट आहे त्यांना 3 वर्ष अधिक असतं एज लिमिट. दिव्यांग उमेदवारांसाठी 45ची एज लिमिट आहे. पदवीधर अंशकालीन उमेदवारांसाठी 55ची एज लिमिट आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त कमाल वयोमर्यादा ही 45 आहे. ठीक आहे, ही सगळी एज लिमिट तुम्ही इथे बघू शकता. एज लिमिट दिलेली आहे. ठीक आहे, एज लिमिट तुम्ही बघू शकता. आणि हे बघा महत्त्वाचं, इथे सगळे स्वाक्षरीची जे साईज काय लागणार आहे, कितीचं PDF असं किती KBचं असं हवं आहे फोटो, हँड रिटन डिक्लेरेशन देखील इथे गरज आहे, ते पण तुम्ही इथे बघू शकता. हँड रिटन डिक्लेरेशनचं अर्ज भरायचं पूर्णपणे तपशील इथे दिलेलं आहे. एकूण एक स्टेप इथे दिलेल्या आहेत. या रीतीने जर आपण फॉर्म फिलिंग केलं तर कुठल्याही चुका आपल्याकडून घडणार नाहीत. आणि जर का इथेही प्रॉब्लेम येत आहे तर त्यांच्या हेल्पलाईनवर कॉल करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, ज्यांनी मी सुद्धा तुमची क्वेरी सॉल्व करू शकेल. इथे सगळं PDFमध्ये नीट दिलेलं आहे. आता आपण Exam Pattern बघू. परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगाने सूचना देखील इथे दिलेल्या आहेत. इथे सुरुवातीला सगळे पदं लिहिलेले आहेत, बघू शकता तुम्ही. ॲज पर क्वेश्चन म्हणजे मार्क्स किती 2 असणार आहेत, हां, नंबर ऑफ क्वेश्चन्स किती राहणार आहेत, Marathi, English, general knowledge, reasoning आणि टेक्निकल सब्जेक्ट, ज्या जसं काही जे अभियांत्रिकीसाठी पदे आहेत, काही मेडिकल फील्डचे पदे आहेत, त्यांना त्यांचं टेक्निकल नॉलेजचं देखील ज्ञान असणं आवश्यक आहे. त्यानुसार पण क्वेश्चन तिथे विचारले जाणारे आहेत. पुढे बघू शकता तुम्ही, लेखापाल व परीक्षक या पदासाठी परीक्षेचे स्वरूप गुणां इथे दिलेले आहे. एकूण 200 मार्काचा प्रश्न म्हणजे मार्कांसाठी ही एक्झाम होणार आहेत. इथे दिलेले आहे मराठीचे टोटल मार्क 30साठी राहणार आहे, इंग्लिश 30साठी राहणार आहे, जनरल नॉलेज 30, रिजनिंग 30 आणि अकाउंटचे सब्जेक्ट जे राहणार आहेत ते 80 मार्कांसाठी राहणार आहेत. नंबर ऑफ क्वेश्चन्स पण इथे दिलेले आहेत. मराठीचे 15-15 आणि जे टेक्निकल सब्जेक्ट राहणार आहे अकाउंटशी रिलेटेड अकाउंट सब्जेक्ट तो 40 मार्काचा असणार आहे. इथे जे जे सुरुवातीला जे कनिष्ठ अभियंता सगळे जे सर्वेक्षकसाठी प्लंबर फिटरसाठी जे Exam Pattern असणार आहे तिथे देखील 15-15च असणार आहे आणि टेक्निकल सब्जेक्ट हे 40 मार्काचे असणार आहेत. या संदर्भात आपण जी पूर्ण Notification बघितलेली आहे. परत इथे बघू शकता जे चालक, यंत्रचालक, सहाय्यक अग्निशामक केंद्र अधिकारी, अग्निशामक या पदांकरिता जे राहणार आहे त्याकरिता देखील इथे दिलेलं आहे. मराठीचे 7 प्रश्न राहतील एकूण 14 मार्कांसाठी, इंग्लिशसाठी 8 प्रश्न राहणार 16 मार्कांसाठी, GKचे 7 प्रश्न 14 मार्कांसाठी, रिजनिंगचे 8 प्रश्न एकूण 16 मार्कांसाठी, टेक्निकल सब्जेक्टचे 20 प्रश्न आणि एकूण 40 मार्कांसाठी. अग्निशामक पदांसाठी अशा विविध इथे बघा अग्निशामक जे लिपिक टंकलेखक व बालवाडी शिक्षिका या पदाकरिता परीक्षेचे स्वरूप इथे दिलेलं आहे. तुम्ही बघा 120 मिनिटांची ही परीक्षा होणार आहे. तुम्ही बघू शकता इथे थोडं पॅटर्न चेंज झालेलं आहे, जसं जिथे 15-15 तुम्ही हे क्लिअरली बघून घ्यायचं आहे पूर्ण. प्रत्येक इथे लिहिलेले आहे ते मेन्शन केलेले वरती की कुठल्या पदासाठी कोणता पॅटर्न राहणार आहे. लिपिक टंकलेखक हा महत्त्वाचं पद आहे. इथे मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज आणि रिजनिंग याकरिता 25-25 प्रश्न दिलेले आहेत, जे की 50-50 मार्कांसाठी एकूण 200 गुणांची ही परीक्षा असणार आहे.
म्हणजे या चार सेक्शन राहतील तुम्हाला एक्झामला. अशा प्रकारे डिटेलमध्ये आपण कुठल्या एक्झामसाठी फॉर्म भरत आहोत, त्याकरिता शैक्षणिक पात्रता काय हवी आहे आणि त्याचं Exam Pattern काय आहे, एज लिमिट काय आहे, हे सगळ्या गोष्टी बघूनच फॉर्म भरायचे आहेत. तर अशा प्रकारे आपली संपूर्ण जाहिरात आपण इथे आज बघितलेलो आहोत. Thank you.